नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या blog मध्ये. आणि मित्रांनो, आज मी चाललोय kankavliत आहे. तर मित्रांनो, kankavliत थोडासा माझा काम असा, माका spare पार्ट घेऊचे असत, त्याच्यामुळे मी आता निघतलंय. तर ह्या बघा मित्रांनो, ही गाडी मी खोलून ठेवलंय. ह्या गाडीचा थोडाफार सामान असा आणि आणखी एक माझ्याकडे डिस्कवर खोललेली असा. दोन गाड्यांचा माका सामान पण आणूचा आणि माझा पण किरकोळ काम होता. तर म्हटलं जाऊया. तर वांगड्यान माझ्या काढल्यान गाडी एट हंड्रेड आमची काढल्यान बाहेर आणि म्हणतात चल आता जाऊया. तर म्हणून आम्ही निघत होतो. तर गाडी घेतला आणि त्यांना रिव्हर्स गेट मी उघडून रेडी ठेवलं होतं आहे, कारण जावच्या तयारीत. आणि गाडी आता ह्यो रिव्हर्स घेऊन दे म्हटलं, तोपर्यंत आपण रिव्हर्स घेतला आणि की पटापट गाडीत बसूया आणि म्हटलं आपल्या रस आपल्या मार्गाक लागूया. आणि अशा रीतीनं आम्ही सुरुवात केला आमच्या प्रवासाक. निघताना मित्रांनो घरसून व्यवस्थित पद्धतशीरपणे निघालाव आणि म्हटलं आता डायरेक्ट जा kankavliत एंट्री करूया, मग बघूया पुढचा कसा काय. तर आणि रस्तो पण मित्रांनो ऐकान माहिती आहे की बेकार असा, कारण तो खणून ठेवलेलो आहे. त्याच्यामुळे म्हटलं बघूया आधी कितपत काय. तर पटापट आधी वरती जाऊया सड्यार आमच्या वाघोटन तिट्यावर. ही बघा, ही ग्रामपंचायत इली. त्या दिवशी याच्या आधीच्या blogमध्ये मी दाखवलं होतं तुमका ग्रामपंचायत आणि शाळाकडे लेफ्ट साईड कसा. आता इथून राईट मारला की डायरेक्ट वरती वाघोटन तिट्टा. वाघोटन तिट्ट्यावर आपण जाऊया आणि बघूया मित्रांनो रस्त्याची काय हालचाल आहे. तर रस्तो मित्रांनो बघू शकता एकदम प्युअर म्हणजे हायफाय क्वालिटीचा रस्तो. आपण मरू दे, आता डेव्हलपमेंट चालू असा, त्याच्यामुळे झाल्यावर रस्तो बघूची तयारी चाल झाल्यावर रस्तो बघूया आता कितपत काय होता. तर रस्तो बनवूचा काम त्यांचा चालू असा आणि रस्तो आता एका साईडने ओपन आणि एका साईडने बंद केलेलो होतो. तर आम्ही इलाव फायनली kankavliच्या हायवे. आणि हायवे मित्रांनो बघू शकतास व्यवस्थित पद्धतशीरपणे आम्ही चाललाव. साठ एके साठ सत्तरची स्पीड असा. आणि फॉर्च्युनरचो मिरर मित्रांनो आमच्या सारखो माझी नजर त्याच्यावर जायत होती, कारण तो मिरर थोडं अट्रॅक्टिव्ह असा, त्याच्यामुळे लक्ष थंयच जायचं असा. आणि जाता जाताना मित्रांनो नांदगावात माका हे खेळे भेटले. तर खेळे तुम्ही बघू शकता चांग उत्कृष्ट पद्धतीने आपला ते काम करतात, चलतात रस्त्यानं. आणि आता परत एकदा आम्ही निघालो आमच्या प्रवासात. तर मित्रांनो आता जाऊया आधी पटापट kankavliत. kankavliत आमचा काय काम असा तर सगळा करून घेऊया. तर हो इलो बोर्ड kankavliचो, ह्याच्यावर लिहिलेला असा kankavli चार किलोमीटर. तर हैसून मित्रांनो एक दहा मिनटं लागतली आतमध्ये जाऊ, कारण सिटीत थोडी गडबड असता. आणि राईट साईड का ह्याचा हॉटेल गेला या आपल्या राणे साहेबांचा असा. आणि शेवटी फायनली जा आम्ही आता kankavliत एंट्री करतलो. इकडे लेफ्ट साईडीक जो kankavli रेल्वे स्टेशन दोन किलोमीटर हो जो रोड आहे, ह्या बायपास रोडला आपल्याक जायचा असा, कारण हैसूनच ती सिटी खालना चालू होता. वरना हायवेन गेला तर सरळ सरळ आपण kankavli, Kudal, ओरस, गोवा ह्या मार्गाने आपण मार्गस्थ होऊ शकतो. तर आपल्याक तकडे काय जायचं नाही, आपण आता इथून सरळ जाऊया, सरळ जाऊया आणि आपल्याक जायचा spare पार्टच्या दुकानावर. तर spare पार्टच्या दुकानावर आधी जाऊया, आपला सामान घेऊया आणि परत येऊया. येताना बघूया मित्रांनो पुन्हा काय आपला काय काय होतं आपल्यासोबत आज. तर पटापट आधी त्या दुकानात जाऊया. रस्त्यावर मित्रांनो रश बघू शकतास तुम्ही, कशा प्रकारे गर्दी असा, मरणाची गर्दी असा आणि इकडे काय धुरळ्यात दिसत पण नाही आणि मधीच रस्त्यावर गाडी सुद्धा थांबतात मित्रांनो अचानक, कारण हे रॉंग साईडून पूर्ण टू व्हीलरवाले येतात आणि मग एकामुळे सगळे बाचाकतात. तर अशा रीतीने फायनली आम्ही शोधत शोधत काठी टेकत टेकत आपल्या दुकानावर इला. इकडे मित्रांनो जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स या मोठा ज्वेलरीचा शॉप असा. या शॉपच्या बरोबर खाली mahalaxmi ऑटो spare म्हणून आहे. या बघा, या दिसू शकता तुमका mahalaxmi ऑटो पार्ट्स ह्या जा दुकान आहे. ह्या दुकानात आपल्याक जायचं आणि दुकानात मी फायनली इलय आणि माझा एक एक सामान जा ह्या ते मी देऊक चालू केलंय, कारण ह्या एवढं म्हटलं एवढं मटेरियल माका होया ह्या आधी तू काढूक चालू कर आणि बाकीचा किरकोळ असा तर तापन म्हटलं घेऊया. आणि मित्रांनो एका नट पाय प्रॉब्लेम झालो, हे नट जो तुम्ही माझ्या हातात बसू शकता, वांगड्यान पुन्हा पिशवी घेतला आणि आता म्हटला आपल्या त्या लेथ मशीनवालो जो म्हणजे आपले जे मुन्ना मिस्त्री आहेत तिकडे आमका जावचा लागात. भालचंद्र म्हणून त्या दुकानाचं नाव असा, त्या दु ना त्या दुकानावर आमका आता जावचा लागात. आणि ह्या रेल्वे स्टेशन रोडला असा, kankavliत रेल्वे स्टेशन रोड मगाशी जो दोन किलोमीटर दाखवत होतो ह्या मित्रांनो ॲक्च्युली दोन किलोमीटर नाही हा, ह्या दोन किलोमीटरपेक्षा जास्त. आणि ह्या त्यांनी शॉर्टकटमध्ये थंय दोन किलोमीटर केलेला, या डबल असा चार किलोमीटर. तर मित्रांनो अकडसून जरा पुढे येईलास की इकडे पुढे एक लेफ्ट साईडला शेवटचा एक लेफ्ट लागता, ह्यो लेफ्ट मारला की सरळ आपण रेल्वे स्टेशन रोडला जाऊ. तर मित्रांनो पटापट आपण आधी थंय जाऊया आणि रस्तो आपलो ह्यो जो कव्हर करून घेऊया. लांबना मित्रांनो माका आपला दुकान जा आता दिसाक चालू झालेला असा आणि पटापट आता आपण हे गाडी लावूया काहीतरी आधी साईडला आणि दुकानात आधी जाऊया आणि आपला पहिला आधी काम करून घेऊया. तर शेवटी मित्रांनो गाडी रिव्हर्स लावून पार्किंग करून टाकल्यान, एक सावळी भेटली, एक झाड भेटला, ते झाडाखाली सावळी लावून टाकल्यान. तर भालचंद्र कृपा इंजिनिअरिंग वर्क्स या दुकानाचं नाव असा आणि हे जे काम करतात पुढे ह्यांनी मित्रांनो यांचा या दुकान असा आणि हे काम करतात उत्कृष्टरित्या काम करून देतात. आणि माझं काम झालेलं असा मित्रांनो, तर मी आता इथून निघतोय पटापट. म्हटलं गॉगल वगैरे घालते, ऊन पण मरणाचा, त्याच्यात माझा उपवास असा मित्रांनो, कारण आमचे सध्या उपवास चालू आहेत. तर आमच्या फॉर्च्युनरमध्ये सामान टाकला वांगड्यान असा आणि आता बसतो म्हटलं गाडीत, पटापट गाडीत बसूया आणि परत आपल्या त्या spare पार्टवालो जो थंय जाऊया. तर मित्रांनो जाताना मित्रांनो माका kankavliचा रेल्वे स्टेशन तुमका दाखवूचा होता, त्याच्यामुळे हेका वांगड्याक सांगितलं की गाडी आता परत एकदा जरा भुतूर घाल, भुतूरसून जरा थोडा पटकन आधी फिरून येऊया. तर वांगड्यान माझ्या गाडी भुतूर घातलेली असं बघू शकतास तुम्ही. आणि kankavli असा उत्कृष्ट सुंदर रीतीने लिहिलेला रेल्वे स्टेशनवर ह्या नाव असा. तर बघू शकतास मित्रांनो लेफ्ट साईड गार्डन पण असा आणि गार्डन सोबत सोबत नाव पण जा तर एकदम सुंदर असा अप्रतिम असा वाटतं. आणि गाडी इकडे लेफ्ट साईडला पार्क केलेली असत. तर ह्या पे अँड पार्क असा इकडे लेफ्ट साईडला, तिकडे तुम्ही जर तुमची जर इच्छा असत खंय जाणार असलास मुंबई बिंबई तर गाडी तिकडे पे अँड पार्कमध्ये लावून तुम्ही जाऊ शकतास. तर अशा रीतीन थोडाफार आपण थोडासा आतमध्ये फिरला आणि आता म्हटलं परत जाऊया, कारण आपल्याक होईत होतो उशीर. तर त्याच्यामुळे आपण परत एकदा रिटर्न निघाला, नो पार्किंगमधनं गाडी काढला बाहेर आणि आता इकडनं लेफ्ट मारला की सरळ आपल्या त्या दुकानाजवळ. तर पटापटा ते त्या दुकानाजवळ जाऊया आणि आपला जो उरलेला सामान असा आता सगळा घेऊया आणि रस्त्याक लागूया.
तर मित्रांनो, शेवटी त्यांना spare पार्ट एक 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 काढूक चालू केला ना आणि वांगडी माझं बघून बघून घेता, त्याच्याबरोबर बोलता, त्याका सांगता जरा धीर कर, माका पण जावचा असा. तर मित्रांनो, शेवटी त्यांना बिल मारूक चालू केला ना, असा एक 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 बिल मारता. नरपत प्रहार असा मित्रांनो नाव असा यांचा. तर बऱ्यापैकी उत्कृष्ट चांगल्या पद्धतीन ते त्यांच्याकडे spare पार्ट उपलब्ध असतात. आणि शेवटी सगळा सामान घेतला, पिशवी पिशवी गुंडाळला, गाडीत टाकला आणि आता म्हटलं आपण पुन्हा एकदा आपल्या घरच्या परतीच्या प्रवासात निघूया. तर पटापट आता ह्या सगळा टाकता बुतूर आणि आता म्हटलं आपण रिटर्न जाऊया. तर वांगडी बघता आकडे तकडे आणि आता एक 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 सामान जा सगळा गाडीत पडला. मी म्हटलं तवसर बसतोय, कारण बाहेर ऊन मरणाचा, त्याच्यामुळे म्हटलं मी गाडीत बसते. आणि मित्रांनो मारला पुन्हा एकदा स्टार्टर आणि आता आम्ही म्हटलं निघूया. शेवटी मित्रांनो kankavliक आम्ही केला टाटा आणि निघाला आमच्या घरातल्या रस्त्यात. तर घरच्या रस्त्यात निघाला आणि इकडे बोर्ड तुम्ही बघू शकता, देवगड बत्तीस किलोमीटर. इकडनं जर देवगडात जायचा असला तर इकडे पुढे एक फाटो असता लेफ्ट साईडीक, तिकडे आपण जाऊ शकतास. आणि बघू शकता दुपारचे सव्वा दोन वाजलेले असत आणि आम्ही इथून निघाला. ह्या बघा आता नीलम कंट्री साईड राणे साहेबांचा हॉटेल. तर मित्रांनो, ह्यो जो बाजूकसून ट्रॅव्हलरवालो चाललो, ह्यो जो तनतनत गेलो आमच्या साईड मारून, तो काय कोपलेलो वाटता उन्हान. तर शेवटी जा आम्ही तळ्यात इलाव आणि एका म्हटलं आता तळ्यात इलाव ते पेट्रोल पंपावर पहिलो गे गाडीत पेट्रोल टाकूया पटापट. म्हटलं आधी पेट्रोल भरून घेऊया. तवसर इकडनं एक लेफ्ट साईडने ट्रकवालो इलो, त्याच्यामुळे ह्यो गाडी चालवताना वांगडी माझो बाचाकलो आणि थांबलो. तर म्हटलं काय थांबा नको, चलतो थांबतलो. आणि अशा रीतीनं आम्ही आता पटापट म्हटलं आधी पंपावर जाऊया. तर पंपाची मित्रांनो दुर्दशा झालेली असा, कारण पंप जो हा त्याचा डेव्हलपमेंट चालू असा, त्याच्यामुळे पंप आता बाहेर येऊन राहिलेले आहेत. बघू शकता हे दोन तीन पंप जे आहेत हे बाहेर आणून ठेवलेले आहेत. तर पटापट म्हटलं पेट्रोल टाका आधी. तर हे काका असत पेट्रोल टाकतात व्यवस्थितरित्या, काका खुश आहेत की त्या काय समजत नाही. आणि परत आम्ही आता म्हटलं इकडनं आता आपण तरासून घरी जाऊया. घरी जाता जाता मित्रांनो माका आठवलं, माका माझ्या आवशीन सांगितलं नव्हतं येताना जरा दूध पिशवी वगैरे घेऊन ये. तर मित्रांनो आधी मी ह्या बेकरीत गेलोय आणि बेकरीत ह्या वांगड्यासाठी माझ्या थंडा घेतलाय, कारण मित्रांनो माझा तर उपवास होतो, मी तर काय खाऊ शकत नव्हते. आणि शेवटी माझं दूध पण घेतलंय. दूध मित्रांनो माका त्या जागेवर नाही भेटला म्हणून माका थोडा चालत येऊचा लागला पुढे. इकडे यो मासळी बाजार बसलेलो असा तुम्ही बघू शकता. दूध घेतलंय आणि वांगड्याक दिलंय थंडा आणि म्हटलं आता गाडीत बसूया आणि गाडीत बसलंय. आणि अशा रीतीने पुन्हा एकदा त्यांनी स्टार्टर मारला, ए सी लावला आणि काचीवर चढवला आणि आता निघाला. निघाला आणि मित्रांनो शेवटी जो आहे मी घरी येऊन पोचले, वांगड्यात माझ्या पोच केलंय आणि मी इलय माझ्या घरी. तर मित्रांनो कसं वाटलं तुमका छोटंसं blog, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.